कधी कधी मनात येतं ना की नात्यांमध्ये असं का होतं, समोरची व्यक्ती I like you म्हणते पण तरीही नातं तिथेच थांबून राहतं. या गोंधळातून अनेक जण जातात. तुम्हाला वाटतं मी एकटाच आहे का ज्याच्यासोबत असं घडतंय? तर नाही, तुम्ही एकटे नाही. तुमच्या मनातही जर अशा अनेक प्रश्नांची गर्दी होत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आज मी तुम्हाला एका अशा मुलाची गोष्ट सांगणार आहे जी कदाचित तुमच्याही आयुष्यात घडली असेल किंवा तुम्ही तुमच्या मित्रांच्या बाबतीत पाहिली असेल. ही गोष्ट आहे माझ्या एका मित्राची, अमोलची. तुमच्यासारखाच शांत स्वभावाचा, फार न बोलणारा, पण मनाने प्रामाणिक आणि प्रेमावर अजूनही विश्वास ठेवणारा. कॉलेजमध्ये त्याची ओळख झाली नेहाशी. सुरुवातीला फक्त हाय हॅलो, मग इंस्टाग्रामवर फॉलो करणं आणि एके दिवशी तिच्या नाईस क्लिक या मेसेजने अमोलच्या आयुष्यात एका नव्या अध्यायाची सुरुवात केली. तिथून सुरू झालं ते रोजचं गुड मॉर्निंग आणि रात्रीचं गुड नाईट. अमोलला वाटायचं तिचं रिप्लाय बघितल्याशिवाय दिवस सुरू होत नाही आणि तिचा गुड नाईट मेसेज आल्याशिवाय झोप लागत नाही. हळूहळू त्यांच्या गप्पा वाढत गेल्या. त्यांचे किस्से, तिची आवडती गाणी, त्याला आवडणाऱ्या सिरीज, सगळं काही एकमेकांसोबत शेअर होऊ लागलं. अमोल तिच्याशी मनातून खूप कनेक्ट झाला आणि मग एक दिवस तिने म्हटलं, "अमोल, I like you." अमोलच्या आयुष्यात जणू काही क्षणार्धात इंद्रधनुष्य उमटलं. त्याला वाटलं ही वेळ खरी आहे आणि ही मुलगी खरंच वेगळी आहे. त्याला वाटलं होतं की आता त्याच्या आयुष्यात काहीतरी नवीन सुरू होणार, पण ती I like you म्हणाली आणि त्यानंतर काहीच घडलं नाही. तेच चॅटिंग, तेच हसणं, पण ना त्याच्या नात्याची खोली वाढली ना त्याच्या भावनांना कोणतं नाव मिळालं. अमोल पुरता गोंधळला, ती मला खरंच पसंत करते की फक्त माझ्यासोबत टाइमपास करते? आणि आता खरंच सांगतो, ही फक्त अमोलची गोष्ट नाही. हजारो मुलांच्या मनात हाच प्रश्न आहे. ती I like you म्हणते पण पुढचं पाऊल टाकत नाही का? या कोड्यामागे नेमकं दडलंय तरी काय आणि यावर काय मार्ग आहे, हे आपण आता पुढे सविस्तर पाहूया. पार्ट 1. I like यूचा अर्थ प्रत्येक मुलासाठी वेगळा असतो. आता आपण विचार करूया, हे जे I like you वाक्य आहे याचा नेमका अर्थ काय असतो? कारण इथेच तर खरी गफलत होते मित्रांनो. मुलींना खरं तर I like you हा शब्द अनेक गोष्टींमध्ये वापरता येतो आणि त्याचा अर्थ प्रत्येक वेळी सारखाच नसतो. कधी काही मुली हे वाक्य केवळ मला तू खूप आवडतोस किंवा तुझ्यासोबत मला खूप आवडते म्हणून वापरतात. याचा अर्थ त्यांना तुमच्यासोबत एक चांगलं नातं, एक चांगली मैत्री हवी असते, ज्यात त्यांना बोलायला, वेळ घालवायला मजा येते. पण याचा अर्थ असा नाही की ते थेट प्रेमाच्या पातळीवर पोहोचलेलं आहे. मुलींचं मन थोडं गुंतागुंतीचं असतं हे आपण सगळ्यांनाच माहीत आहे आणि काही वेळा हे I like you बोलणं हे प्रेम नसतं, तर ती एक प्रकारची इमोशनल सेफ स्पेस तयार करत असते. तिच्या मनात तुमच्याबद्दल एक भावनिक ओढ असू शकते, एक आकर्षण असू शकतं, पण ते प्रेमात रूपांतरित होण्यासाठी तिला खूप जास्त वेळ आणि भावनिक गुंतवणुकीची गरज असते आणि हा वेळ हा तिच्या मनातल्या गडबडीत, तिच्या स्वतःच्या विचारांमध्ये निघून जातो. तिच्या I like यूच्या वाक्याच्या पलीकडे तिला नक्की काय हवंय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. हीच गोष्ट खरं तर आपल्या अमोलच्या बाबतीत झाली होती. ती त्याला म्हणाली I like you, पण मग त्याला समजलं नाही की आता पुढे काय करायचं. त्या वाक्याचा अर्थ लावताना ती खरंच सिरियस होती का, की फक्त आपुलकीने सहजच तसं बोलली होती? तुम्ही आता विचार करत असाल, ती असं म्हणतेच कशासाठी, जर तिला पुढे काही करायचंच नसेल तर? तर त्याचं उत्तर खूप सोपं आहे. कधी कधी मुलीला तुमचं सोबत असण्याचा, तुमच्याशी बोलण्याचा खूप आनंद मिळतो, पण त्याच वेळी I like you म्हणणं हे तिच्यासाठी प्रेमाची सुरुवात नसून एक भावनिक सुरक्षितता आणि कम्फर्ट झोन असतो. एक I like you किंवा I enjoy your company हे तिच्या भावनांना एक प्रकारची ढाल देतं. यामुळे ती तुमच्याशी जोडून राहते, पण स्वतःला पूर्णपणे तुमच्यासमोर उघडं करत नाही. हसत खेळत असतानाही ती आपल्या भावनांची जागा आणि सीमा ठरवत नाही आणि यामुळेच नातं पुढे सरकत नाही. ती तुम्हाला आवडते, पण तुम्हाला आपली व्यक्ती म्हणून स्वीकारण्यासाठी तिला अजून वेळ हवा असतो. तुम्हाला किती वेळा असं वाटलं आहे की I like you म्हणते, पण पुढचं पाऊल कधीच घेत नाही? हे असंच नाजूक असतं, प्रेमाची सुरुवात आणि भावनिक गुंतवणूक या दोन्हीमधलं अंतर. आता जरा विचार करा, तुम्ही तिच्या जागी असता तर तुमचं मन काय म्हणालं असतं? तुम्ही तिच्या एकदाच सांगितलेल्या शब्दांवर लगेच नातं पुढे नेण्याचा निर्णय घेतला असता का? की तुम्हालाही वाटलं असतं की प्रेम हे काहीतरी जास्त सॉलिड असायला हवं, अधिक स्थिर असायला हवं? तिच्या मनात नेमकं काय चाललंय हे समजून घेणं गरजेचं आहे. तिच्या मनातल्या या गोंधळातून नातं पुढे का सरकत नाही हे पुढच्या भागात आपण सविस्तर पाहूया. पार्ट 2, ती पुढचं पाऊल का टाकत नाही? तिच्या मनातला गोंधळ. ती I like you म्हणाली, पण त्यानंतर एकदम शांत का झाली? कधी स्पष्ट का बोलली नाही? हा प्रश्न अनेकांना पडतो. चला तर मग यामागची काही महत्त्वाची कारणं समजून घेऊया. प्रेम ही भावना मुलींसाठी थोडी वेगळी असते. मित्रांनो, प्रेम ही भावना जितकी मुलांमध्ये थेट असते तितकीच मुलींसाठी नसते, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मुलगा जेव्हा एखाद्याशी भावनिकदृष्ट्या जोडला जातो तेव्हा तो कदाचित लवकरच I love you म्हणायला तयार होतो, पण मुलीच्या मनात मात्र बऱ्याच समांतर विचार साखळ्या सुरू असतात. तिच्या मनात अनेक प्रश्न असतात. तो खरंच योग्य आहे का? हे फक्त अट्रॅक्शन आहे का? जर पुढे गेलो आणि सर्व काही बिघडलं तर? आई वडिलांना तो आवडेल का? तो माझा आदर करेल का? हा फक्त एखादा तात्पुरता क्रश आहे का? हे सगळं तिच्या मनात चालू असतं, पण ती त्याबद्दल सहसा बोलत नाही, कारण प्रत्येक मुलगी मनात एक सुरक्षित जागा तयार करते. त्या सीमेच्या बाहेर पाऊल टाकायला तिला खूप मोठा विश्वास लागतो. तिला खात्री हवी असते की हे नातं सुरक्षित असेल आणि त्यात तिचं मन दुखावलं जाणार नाही. भावनिक गोंधळ विरुद्ध रोमॅन्टिक स्पष्टता, क्लिअरिटी. मुलगा ज्या दिवशी तिला I love you सांगायचं ठरवतो त्या दिवशी तो भावनिकदृष्ट्या पूर्णपणे तयार असतो, पण ती ती कदाचित अजून तयार नसते. कधी कधी मुली तुमच्याशी भावनिकदृष्ट्या जोडल्या जातात, पण त्या भावना प्रेमात आहेत की नाही हे त्यांनाही समजत नाही. त्यांच्यासाठी लाईक आणि लव यांच्यातील रेषा धूसर असू शकते. यामुळेच ‘I like you’ म्हटल्यावर लगेच चला आता नात्यात येऊया असं तिच्या मनात होत नाही. तिला या भावनांना समजून घेण्यासाठी, त्यांचं वर्गीकरण करण्यासाठी वेळ लागतो. पाहूया काय होतं हा विचार. काही मुलींच्या मनात एक प्रकारची उत्सुकता असते. तिला तुमची सोबत आवडते, तुमचं लक्ष आवडतं, मग ती असं म्हणते ‘I like you’. पण नंतर ती थांबते आणि पाहते तो कसा वागतोय, तो माझ्यावर किती प्रयत्न घेतोय, मी त्याच्याशी मनमोकळी झाले तर तो माझा मान राखेल का? ती पुढचं पाऊल टाकण्याआधी तुमचं वचनबद्धता, संयम आणि सातत्य पाहते. कारण तिच्यासाठी नातं म्हणजे केवळ रोमॅन्टिक क्षण नाही. ती पाहते की यात भावनिक सुरक्षा आहे का? तिच्या भविष्याची खात्री हवी असते, केवळ तात्पुरतं आकर्षण नव्हे. पण हीच अस्पष्टता मुलाच्या मनाला त्रास देते. अमोलसारखा मुलगा जेव्हा इतका भावनिकदृष्ट्या गुंततो आणि त्याला फक्त एक अस्पष्ट उत्तर मिळतं, ‘I like you’, नंतर काहीच नाही, तेव्हा तो पूर्णपणे गोंधळतो. तो कधी स्वतःला दोष देतो, कधी तिच्या वागण्यामागे कारण शोधतो, कधी वाट बघतो आणि सगळ्यात धोकादायक गोष्ट काय असते माहीत आहे? तो भावनिकदृष्ट्या अडकून पडतो. तो वाट बघतो आणि ती मात्र आयुष्यात पुढे जाते, कधीच परत न पाहता. ही स्थिती मुलासाठी खूप वेदनादायक असू शकते. जर तुम्हालाही अशाच भावना जाणवत असतील तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ‘I like you’ हे वाक्य सगळ्यांसाठी प्रेमाचं वचन नसतं. कधी कधी ते एक छोटंसं मला तुझ्या सोबत सुरक्षित वाटतंय असं असतं. कधी कधी ते एक प्रकारच्या चाचणीचं मैदान असतं, जिथे ती तुमच्या भावनांची आणि हेतूंची चाचपणी करत असते. आणि कधी कधी ते केवळ भावनिक पडताळणीसाठी असतं, जिथे तिला फक्त तुमचं लक्ष आणि प्रशंसा हवी असते. पार्ट 3. पुढे काय करायचं? गोंधळातून बाहेर कसं पडायचं? ती मला पसंत करते पण नातं पुढे का नेत नाही या प्रश्नाने तुम्ही गोंधळला असाल तर आता काय करायचं हे समजून घेऊया. अशा वेळी तिच्यावर थेट दबाव आणू नका, कारण त्यामुळे ती आणखीन दूर जाऊ शकते. तिला जागा देणं महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर स्पष्टता मिळवणंही गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही लगेच तिच्याकडे उत्तर मागायला जा, तर शांतपणे तिच्या मनात काय चाललंय हे समजून घेण्यासाठी, आता तिला विचार करायला वेळ देण्यासाठी तिला मोकळीक द्या. त्याच वेळी स्वतःच्या भावनांनाही समजून घ्या. नातं कुठल्या दिशेने जातंय हे स्पष्ट झाल्यावर तुम्ही पुढील योग्य पाऊल उचलू शकता. आणि आता या प्रवासाचा शेवट करूया. मित्रांनो, अमोलच्या या गोष्टीमधून आपण एक गोष्ट नक्कीच शिकलो की नाती ही गुंतागुंतीची असतात. त्यात अनेकदा गैरसमज होतात, I like you हे वाक्य नेहमी मी तुझ्यावर प्रेम करते या अर्थाने येत नाही. कधी ती भावनिक सुरक्षितता असते, तर कधी ते फक्त एक चाचणी असते. तुमच्या आयुष्यातही असं काही घडलं असेल किंवा घडत असेल तर निराश होऊ नका. नात्यांमध्ये स्पष्टता असणं महत्त्वाचं आहे. शांतपणे परिस्थिती हाताळा आणि स्वतःच्या भावनांनाही महत्त्व द्या. या कथेबद्दल आणि तुमच्या भावनांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया वाचायला आवडतील. आणि हो, अजून अशा अनेक नात्यांच्या गुंतागुंतीवर बोलण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.